आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. प्रहारचे पुरंदर तालुका विभाग प्रमुख माननीय श्री हनुमंत तात्या नेटके आणि प्रहारचे तालुका सचिव माननीय श्री इम्रान इनामदार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवरी येथील गणेश मोरे या दिव्यांग बांधवाला मदत म्हणून तीन चाकी सायकल भेट म्हणून देण्यात आली. प्रहारचे संपर्क प्रमुख माननीय श्री काशीनाथ अण्णा जगताप यांनी तीन चाकी सायकल पदर खर्च करून प्रहारच्या या दोन अधिकाऱ्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण समाजाचे देणे लागतो या हेतूने हे उपक्रम हातामध्ये घेतले असल्याचे तालुकाध्यक्ष माननीय श्री फिरोजभाई पठाण यांनी सांगितले. या उपक्रमाबद्दल दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांनी समाधान व्यक्त करून पुरंदर प्रहारच्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. यावेळी दत्ता दगडे, लक्ष्मण बनसोडकर, चंद्रकांत आप्पा कसबे, संतोष काळे, हैदर नागरजी आदी प्रहारचे पदाधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.